नाशिकच्या गंगापूर रोडवरील कुसुमाग्रज प्रतिष्ठान येथे ग्राहक रक्षण समितीच्या वतीने आयोजित महाराष्ट्र पत्रकार रत्न पुरस्कार आणि तेजस्विनी महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 सोहळ्यात नाशिक जिल्ह्यातील 24 पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये उल्लेखनीय कामगिरीबद्दल निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे संस्थापक, मालक तथा अध्यक्ष योगेश प्रभाकर घोलप यांना विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण, भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण सावजी, शिखर स्वामिनी महिला संस्थापक संगीता गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी doctor Jyoti Kedare, Miss India International Queen Dubai Taranu Shaikh, doctor Jayesh Thakkar, NAREDCO Nashik संस्थापक दीपाली काळे सह सोलापूरचे DCP crime branch अधिकारी शेखर पाटील उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योती केदारे मुख्य मार्गदर्शन, राष्ट्रीय ग्राहक रक्षण समिती अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण, लक्ष्मण सावजी आदी प्रमुख पाहुणे यांनी महिला दिनानिमित्त पालकांना मार्गदर्शन केलंय. 24 व्यक्तीला पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. विशेष पुरस्कार विजेते भगूरपुत्र तथा नाशिकचे रहिवासी योगेश प्रभाकर घोलप यांनी आपल्या स्वकष्टानं आणि आर्थिक स्वखर्चातून संस्थापक अध्यक्ष मालक म्हणून निर्भीड ज्योत फाउंडेशन संचलित निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार संघ, निर्भीड पोलीस टाइम्स न्यूज, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, निर्भीड ज्योत आणि महिलांसाठी रणरागिणी असे विविध चॅनल आणि प्रिंट मीडिया वृत्तपत्रे काढलेली असून नाशिक जिल्ह्यात सुरू आहेत आणि यामध्ये 40 ते 50 प्रतिनिधी, पत्रकार, पदाधिकारी, उपसंपादक, संपादक म्हणून काम करीत आहेत. योगेशजी घोलप यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल मुंबई ठाणे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर आर बागडे, दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार विलास डी भालेराव, भगूर देवळाली पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष व्ही कांडेकर, पाक्षिक नयमल्हार वृत्तपत्राचे संपादक राजेंद्र पी घोलप, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे कार्यकारी संपादक इम्रान शेख, उपसंपादक प्रकाश गांगुर्डे, पत्रकार संगीता मिसाळ, कविता नवाळे, basin Catholic bank manager Ajay Saraf, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे संपर्क प्रमुख अधिकार चौधरी, रवींद्र पाटील, राजेश शिंदे, गणेश जाधव, संदीप खैरनार, रोखठोक रणरागिणी न्यूजच्या संपादिका गायत्री लचके, निर्भीड ज्योत न्यूजचे कार्यकारी संपादिका आशाताई मोरे कर्डक, ज्येष्ठ पत्रकार अशोक पगारे, मनीष मुथा, संदीप काकड, मनोज भावसार, राजीव दापूरकर, शिवा साठे, संगीता गायकवाड, राणी पांचाळ, कविता नवाळे, कोमल गांगुर्डे, रोहिणी वाघ, राजनंदिनी अहिरे, परवीन बागवान यांनी सत्कार करून अभिनंदन केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.